ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पाहू शकता तुम्ही, आपण कांदा झाकून ठेवलेला आहे कांदा पातने. म्हणजे कांदा कापल्यानंतर आपण असं एका ठिकाणी गोळा करून ठेवतो आणि त्याच्यावर कांद्याचे पात कापलेले असते ते आपण ताट टाकून देतो त्याच्यावर. म्हणजे असं कांद्याचे पाताने झाकून दिल्यानंतर जे काय आपल्याला कांद्याला जे येणारा जो कलर असतो तो मित्रांनो खूप कलर येतो त्याच्याला, जेवढा यायचा असेल तो त्याचा कलर येतो मित्रांनो. तर आपण हा गेलेल्या 8 दिवसापासून झाकून ठेवलेला आहे. तर आपण पाहूया कसा कलर आहे कांद्याचा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कलर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने थोडंसं वाटतं आहे आपल्याला की लाल झालेलं आहे मित्रांनो, म्हणून आपण अशा पद्धतीने कांद्याच्या पाताने झाकून ठेवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने कलर एकदम भारी लाल कलर आलेला आहे आणि उन्हामध्ये कसं चमकते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कांद्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, असं चमकते उन्हामध्ये डायरेक्ट मित्रांनो. तर खूपच फायदा असतो कांद्याच्या पाताने जर थोडेसे कमीत कमी 8 ते 10-15 दिवस असं आपण झाकून ठेवल्याने तर कांद्याचा कलर असं एकच नंबर येतो मित्रांनो. लाल कांदा आहे हा, उन्हाळी लाल कांदा आहे मित्रांनो. तर त्याच्या खरंच आपल्याला रिझल्ट दिसत आहे मित्रांनो. तर त्याचं कांद्याचं खरंच कलर चेंज होतो आणि जास्तीत जास्त लाल दिसतो मित्रांनो. म्हणून आपण कांदा पाताने झाकलेला फायदा हा असतो की 10 ते 15 दिवस कमीत कमी झाकून ठेवले पाहिजे. असं पाहू आपण झाकून ठेवलेले पूर्ण कांदे इकडं पण आहे, इथं पण आहे, परत इकडं पण आहे, परत इकडं कापायचं म्हणजे परत निंबाचा सुद्धा सावली काय तिथे आहे मित्रांनो. पावसा उन्हामध्ये कसं चमकू राहिला, लाल लाल भडक दिसत मित्रांनो. पाहू शकता जर तुम्ही पावसा उन्हामध्ये कसे चमकत आहे ते. असं पद्धतीने तिथंही आपलं काम चालू मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे मित्रांनो. आणि भर उन्हामध्ये आपण काम करतो आहोत. आता आपण कांदा पाहू शकता तुम्ही, असं लाल कांदा झाला मित्रांनो. आणि त्यानुसार आपण आंबा पाहू शकता तुम्ही, आंबाही कसा आलेला आहे. तर आंब्याच्या कैऱ्या पाहू शकता आपण, आंब्याच्या कैऱ्या. असा आंब्याच्या झाडाखाली आपण बसलो निवांत. आणि आता हा थंडगार आपला फ्रीज आहे, हा गावरान फ्रीज आहे, त्याचं पाणी थंड पाणी आपण पितो मित्रांनो. आणि मस्त सावलीखाली बसून पाणी पित आहे. आणि पाणी पिल्यानंतर परत आपल्याला हा कांदा काढायला जायचं आहे मित्रांनो. का म्हणून आपण आता पाणी पिऊन, थंडगार पाणी पिऊन आता जाणार मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि परत आपला ग्लास भरला गेलेला आहे, तर आपण थंड पाणी पिऊन परत कामाला जाणार मित्रांनो. टाटा, बाय बाय मित्रांनो.